Hi hello, welcome to my channel. मी उपवासासाठी केळाची भाजी दाखवत आहे. त्यासाठी मी कच्ची केळी वापरलेली आहे. ते केळांची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे बारीक तुकडे कापून घेतलेले आहेत. तुम्ही चौकोनी पण तुकडे करू शकता, तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कटिंग करू शकता. आता हे सहा सात केळ्या केळ्यांचे काप आहेत. एका व्यक्तीला कमीत कमी दोन केळी तरी लागतात. या हिशोबाने मी सहा सात केळी घेतलेली आहे. इकडे गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवून त्यात तेल टाकलेलं आहे. आता ह्या भाजीला थोडंसं नेहमीच्या भाजीपेक्षा तेल जास्त लागतं, तर मी याच्यात तीन ते चार पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि तेल चांगलं तापू दिल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकायचं. आता केळाची भाजी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकता, परंतु झटपट होणारी ही अशी एक रेसिपी आहे. आता हे पाच जिरं टाकलेलं आहे. एक चमचा जिरं टाकायचं अंदाजे. थोडं तेल गरम व्हायला वेळ लागतो. आता जिरं तड तडतडू द्यायचं चांगलं गरम तेलामध्ये. त्यानंतर कच्च्या केळ्यांचे काप टाकायचे. जिऱ्याचा कलर बदलला आहे आता.
आता कच्च्या केळाचे काप टाकून घेतलेले आहेत. आणि तेलामध्ये त्यांना चांगले परतून घ्यायचे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे त्याचा जो कलर आहे केळांचा पांढरा तो थोडासा पिवळसर कलर होतो चांगले परतवले तेलामध्ये. तेलाची वाफ आणि केळाचं ओलसरपणा आणि मीठ टाकल्यानंतर अजून त्याला ओलसरपणा बाहेर निघतो त्याने आणि त्यामुळे ते चांगले पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही या भाजीला. तेलात सर्व बाजूने लागण्यासाठी, तेल केळांना सर्व बाजूने लागण्यासाठी आपण ते परतून घ्यायचं मध्ये मध्ये, नाही तर ते खाली चिकटतात. आणि मीठ टाकल्यानंतर मग त्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे त्याची जी वाफ तयार होते ते तेल आणि वाफेमुळे ती केळी नरम पडतात. हे पहा, आता तुम्हाला दिसतंय त्याचा कलर पांढऱ्याचा पिवळसर कलर झालेला आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की ते जरा शिजत नाही आहे तर थोडंसं तुम्ही पाण्याचं दोन चार थेंब असे शिंपडू शकता त्यावरती. पहा आता शिजलेलं आहे, दिसलं. आता दाबून पाहिलं आपण. आता ही केळी चांगली परतवल्यानंतर वाफेवरती ती शिजून घेतली, दोन तीन वेळा त्याला परतून घेतलं म्हणजे ती खाली चिकटणार नाहीत. त्यात आता तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं, तिखट टाकायचं किंवा तुम्हाला मिरचीचे बनवायचे असले तर त्याचे पण तुम्ही बनवू शकता, पण आम्हाला तिखट तिखटाची करायची होती म्हणून आम्ही त्यात एक चमचा तिखट टाकला आहे. तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, तुम्ही जसं खाणार, तिखट जास्त खात असेल तर जास्त टाकायचं, कमी खात असेल तर कमी टाकायचं. आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे, म्हणजे सर्व केळांच्या याला ते कोटिंग झालं पाहिजे तिखटाचं. अशा प्रकारे ही भाजी तयार झालेली आहे, आपल्याला समोर दिसते. Thank you for watching.